ॐ शं शनैश्चराय नमः।
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. शनि जयंतीच्या दिवशी करू नका या गोष्टी. शनिदेवाच्या पूजेमध्ये तांब्याचे भांडे कधीही वापरू नका. तांब्याचा संबंध सूर्याशी असून सूर्य आणि शनीचे वैर आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आहेत, पण ते त्यांचे परमशत्रू आहेत. त्यामुळे शनिदेवाच्या पूजेत तांब्याचे भांडे वापरू नये. शनीची दृष्टी नेहमी टाळावी. त्यामुळे शनिदेवाची पूजा करताना कधीही मूर्तीसमोर उभे राहू नका आणि मूर्तीच्या डोळ्यात पाहू नका. शनिदेवाची पूजा करताना आपले तोंड पश्चिमेकडे ठेवावे. शनि जयंतीच्या दिवशी मीठ, लोखंड, तेल खरेदी करू नका. तुम्हाला दान द्यायचं असेल तर एक दिवस आधी खरेदी करा. शनि जयंतीच्या दिवशी शनीशी संबंधित वस्तू घरी आणण्याची चूक करू नका. शनि जयंतीच्या दिवशी कोणत्याही पशुला त्रास देऊ नका. ही चूक तुमच्या आयुष्यात संकट आणू शकते. तसेच सजीवांना त्रास देऊ नका. शनि जयंतीच्या दिवशी मांसाहार आणि मादक पदार्थांचे सेवन केल्याने तुमच्या जीवनात संकट येऊ शकते. त्यामुळे ही चूकही करू नका. शनि हा गरिबांचा रक्षक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी असहाय्य लोक आणि मजुरांना त्रास देऊ नका. कुणाची फसवणूकही करू नका, कारण शनि कर्मकारक आहे आणि न्यायदेवताही. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ शं शनैश्चराय नमः।